चार बुकं शिकून मोठा साहेब व्हावं, काम संपल्यावर दोन चार पोते उचलतो, त्याच्यात काय?
मोठा साहेब तर होईलच, पण चांगला माणूस बनला पाहिजे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. श्रीलंका इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल सोबतच अनेक फिल्म फेस्टिवलमध्ये नावाजलेला ऊत हा सिनेमा आहे आणि या सिनेमाविषयी अधिक जाणून घेण्यासाठी सिनेमाची स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. आर्या आणि राज, दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
आणि अ, सिनेमा ऑलरेडी फिल्म फेस्टिवलमध्ये इतका गाजतोय, त्याच्यामुळे तो एक रिस्पॉन्स तुम्हाला मिळालाच असेल. आता तर हा मोठ्या पडद्यावर येणार आहे सिनेमा, पण त्याच्या आधीची एक वेगळी उत्सुकता आहे, कारण अ, फिल्म फेस्टिवलमध्ये गेल्यानंतर एक वेगळं वलय निर्माण होणार आणि मग त्याविषयी ऑलरेडी चर्चा सुरू झालेली आहे. सो राज, काय सांगशील, जेव्हा आता तुला ऑलरेडी रिस्पॉन्स मिळायला सुरुवात झाली आहे?
सर्वप्रथम नमस्ते, मी राज, म्हणजेच माझा आगामी चित्रपट ऊत भावनांचा उद्रेक हा येत्या एकवीस नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतो आहे. चित्रपटाचा विषय हा एक सामाजिक विषयावर भाष्य करणारा चित्रपट आहे आणि चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही एक समाज प्रबोधन कसं करता येईल हा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तर चित्रपटाचा विषय हा सामाजिक असल्यामुळे आम्ही बऱ्याच पुष्कळ इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला आम्ही एंट्रीज केल्या होत्या. त्याच्यामध्ये श्रीलंका इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असेल किंवा कॅनडा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असेल किंवा दुबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल असेल, even Malaysia international film festival, अशा अनेक विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारास कौतुकास पात्र असा आमचा सिनेमा ठरलेला आहे. इवन सिनेविश्वातला महत्त्वाचा कान्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये तो कौतुकास पात्र ठरला. तर चित्रपटाचा विषय हा सामाजिक असल्यामुळे जास्तीत जास्त पुरस्कार मिळाले. Not only Maharashtra but साता समुद्रापार चित्रपटात डंका हा वाजला आहे आणि आता येत्या एकवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातली जनता कसा प्रतिसाद देते याची आम्ही आतुरतेने वाट बघतो आणि खूप एक्साइटमेंट पण आहे.
हम्म. हम्म.
पण बी पॉझिटिव्ह, आता बघूया, let's see.
हम्म. आर्या, काय सांगशील, कारण ना फिल्म फेस्टिवलमधनं आता एक वेगळा रिस्पॉन्स मिळतोच आहे, पण मोठ्या पडद्यावर येणार म्हटल्यानंतर एक धाकधूक असते. अ, काय चाललंय आता नेमकं तुझ्या मनात, कारण तुम्हा दोघांचाही हा पहिला वहिला सिनेमा आहे.
ॲक्च्युली खूप जास्ती एक्साइटमेंट चालली आहे माझ्यामध्ये, कारण पहिलाच मूवी आहे आणि तो एवढा गाजला, अ, एवढे सगळे इंटरनॅशनल अवॉर्ड्स घेतले. सो जेव्हा महाराष्ट्राचा क्राऊड प्रत्यक्षात त्यांना जाऊन ना बघायला मिळेल जेव्हा फिल्म, तेव्हा त्यांचा रिस्पॉन्स कसा असेल ते बघण्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे. कारण अम, लवकरच मूवी रिलीज होते twenty seven sorry twenty first नोव्हेंबरला आणि अ, जी एक्साइटमेंट चाललेली आहे, जी ईगरनेस चाललेली आहे माझ्या फॅमिली फ्रेंड्सना ब बघायचा मूवी, तर अ, खूप एक्साइटमेंट आहे या.
हं. पण दोघांचाही पहिला सिनेमा आहे. सो डिरेक्टरना विचारलं तर अ, त्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने एक वेगळा सिनेमा झालेला आहे. पण दोघांचा पहिला पहिला सिनेमा, त्याच्यामुळे कुठेतरी रोमॅन्टिक आहे, त्याच्यात कुठेतरी एक रंजक वळण आहे. सो तुमच्यासाठी हा किती मोठा टास्क होता, कारण पहिल्याच सिनेमांमध्ये तुम्हाला दोन तुमच्या वेगवेगळ्या छटा दाखवायच्या आहेत. सो ते टास्क कसं पार पडलं आणि दिग्दर्शकाकडनं कशी तयारी सुरू झाली तुमची पहिल्या सीनच्या वेळेला किंवा पहिलंच शूट ज्या वेळेला तुम्ही ऑन कॅमेरा सुरू केलं तेव्हा?
अ, पहिलं मी सांगते.
येस.
माझं जे कॅरेक्टर आहे त्या कॅरेक्टरचं नाव तारा आहे आणि तिची एक नाही तर बऱ्याच शेड्स आहेत, कमीत कमी सहा सात शेड्स आहेत तिच्या. पहिली जी तिची शेड आहे जी रिव्हील झाली आहे आता सध्या, ती आहे एक आउटगोईंग बबली गर्ल जी तिच्या बाबांची लाडकी असते आणि तो एक जो शेड आहे तो मी इन रिअल लाईफ जगते.
ओके.
तर तशी एक मजा आहे तिच्या शेडमध्ये आणि अजून पण बऱ्याच शेड आहेत. मेन शेड जी बोलायची झाली तर ती केमिस्ट्री आणि ते लव जे दाखवलेलं आहे पडद्यावरती, ते जिस जे दिसणार आहे राज म्हणजे शरणम बरोबर ताराचं, ते ॲक्च्युली खूप गंमत आहे अशी त्या केमिस्ट्रीमध्ये आणि खूप क्यूट वेनी ते दिसणार आहे क्राऊडला.
हं.
So I am excited.
हं.
Yes.
Raj, तुझ्या बाबतीत पहिला अनुभव कसा शेअर करशील?
सर्वप्रथम uut या चित्रपटात मी एक शरणम हे जे मुख्य भूमिकेतलं पात्र करतोय, तर शरणम हे मला वाटतं की प्रत्येक खेडेगावातल्या घरातलं एक कॅरेक्टर आहे, जिथे जिद्द आहे, संघर्ष आहे, आर्थिक परिस्थिती गरीब आहे, तरी पण त्याची स्वप्न खूप मोठी आहेत, तो जिद्दी आहे.
अच्छा.
त्याला I P S बनायचं असतं, पण घरची आर्थिक परिस्थिती असेल किंवा समाजातल्या अशा अनेक विविध घटना असतील, तर हे चित्र मला वाटतं की शरणम हे कॅरेक्टर हे प्रत्येक ग्रामीण भागाच्या घरातला जो मुलगा आहे तो शरणम कॅरेक्टर आहे.
हं. हं.
तो पहिल्यापासूनच त्याला त्याच्या गरिबीची जाण आहे. त्याला माहिती की माझे वडील बूट पॉलिश करतायत आणि माझी आई धुनी भांडी करते, तरी पण मला माझा I P S बनायचं. असे आज असं बघू शकतो की आज भरपूर खाकी वर्दीमध्ये किंवा I P S क्षेत्रामध्ये असे अनेक तरुण आहेत की संघर्षाची जी कथा आहे त्यांची, की ते ग्रामीण भागातनं गेलेले आहेत, खेडेगावातून गेलेले आहेत, ठीक आहे. तर असं एक शरणम एक कॅरेक्टर प्ले केलं आहे. तो ऑलरेडी जिद्दी आहे, अभ्यासू आहे, त्याचा फोकस क्लिअर आहे की मला माझ्या परिस्थितीवर मात करून माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि मला एक I P S officer बनायचं आहे.
हं.
त्यात एक सुंदर वाक्य आहे, त्याची आई त्यांना म्हणते की मोठा साहेब तर बनेलच, पण एक चांगला माणूस बनला पाहिजे.
हं.
तर असं एक मी एक शरणम जे ग्रामीण भागातल्या समाजाचं एक नेतृत्व करतोय, असं बोलू शकतो की एक प्रतिनिधित्व करतोय थोडक्यात.
हं. पण तुम्ही उल्लेख करताय आणि अ, सिनेमाविषयी म्हणताना असं देखील म्हणतायत की संघर्षाची कथा आहे आणि कुठेतरी प्रेम आणि कर्तव्य हे मॅनेज करावं लागतंय. संघर्षाची कथा म्हटल्यावर अर्थात तुमचाही पहिला सिनेमा आहे म्हणून तुम्हाला विचारते की तुम्ही अभिनय क्षेत्रात येण्याआधी तुमचा एक काहीतरी एक स्ट्रगल असेल राज आणि आर्या म्हणून. सो तो स्ट्रगल कसा आणि इथपर्यंत पोहोचण्याचा तो संघर्ष आत्ता अ, कसा पार पाडलाय आणि पहिला सिनेमा कसा मिळवलाय, सो त्याच्याविषयी जाणून घ्यायचंय मला. राज?
तसं शंघ संघर्ष माझा खूप मोठा आहे, <laughs> इंटरव्ह्यू कमी पडेल. ॲक्च्युली मी गव्हर्मेंट लॉ कॉलेजमध्ये लॉचं शिक्षण घेता घेता मी एकांकिका, नाटकं, स्किट करत गेलो. त्याच्यानंतर मग मी एल एल एम कंप्लीट केलं ॲज अ क्रिमिनॉलॉजी आणि नंतर मी बॉम्बे हायकोर्टमध्ये ॲज अन ॲडव्होकेट आता रुजू आहे.
हो.
जवळजवळ मला सहा ते सात वर्ष प्रॅक्टिस झाली ॲज अ क्रिमिनल लॉयर. पण वकिली व्यवसाय करता करता कुठे ना कुठे कलाक्षेत्राची आवड होती, की पहिल्यापासूनच पॅशन होतं. पण नंतर म्हटलं की ठीक आहे, मी माझं पहिले ॲज अ स्टुडंट माझं मी ड्युटी कंप्लीट केली. त्याच्यानंतर मग मी ऑडिशन्स देत गेलो, एकांकिका, नाटक, स्किट, इवन मी बॅकस्टेजला पण काम कामं केली. I am very passionate about this field.
म्हणजे तेच म्हटलं की जवळजवळ मला एक सात आठ वर्ष लागली इथपर्यंत पोहोचायला. त्याच्यानंतर मग मी स्क्रिप्ट बघितली, भरपूर काही गोष्टी केल्या, प्रॅक्टिसेस केली, एकांकिका, नाटक. तर संघर्ष असा माझा खूप मोठा आहे आणि मला वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकजण प्रत्येक लेवलला स्ट्रगल करत असतो, संघर्ष करत असतो.
येस.
फक्त संघर्षाची व्याख्या मला वाटतं प्रत्येक स्टेजवर बदलते आणि संघर्ष हा कधीच संपत नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे की थोडक्यात एवढंच बोलू इच्छितो की खूप संघर्ष इथपर्यंत आलो आहे, आता बघूया कसं काय.
येस येस नक्की. आर्या?
अ, माझं सांगायचं गेलं तर मी राहायला बोर्डीला असते. बट आता सध्या कॉलेज आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये सध्या काम करते, तर मुंबईला शिफ्ट झाली आहे. अ, मला मूवी मिळायच्या आधी मी हॉटेल मॅनेजमेंट करत होती. माझा लास्ट इयर चालू होता हॉस हॉटेल मॅनेजमेंटमध्ये. बट मी दोन्ही गोष्टी एकत्र नाही करू शकत होती. I had to choose one, कारण हॉटेल मॅनेजमेंटमध्ये थोडंसं अटेंडन्सचा प्रॉब्लेम असतो. सो मी एकत्र त्या गोष्टी करू नाही शकणार, म्हणून माझ्या बाबांनी मला सपोर्ट केला की बाबा की तुला हे करायचं आहे ना तर तू हे कर. आणि मग हॉटेल मॅनेजमेंट सोडलं आणि त्याच्यानंतर मूवी शूट झाला. त्याच्यानंतर मूवी शूट होता होताच माझं मास मीडिया मी तीन वर्षाचं डिग्री घेतली आहे. आणि त्याच्यानंतर मूवीमध्ये काम करताना मला खूप अम, खूप बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, कारण माझा पहिलाच मूवी होता आणि मला असं वाटायचं की वाव किती क्रेझी, म्हणजे अम, किती इझी असते किंवा वॉटेवर मूवीमध्ये मी पण करू शकते.
हम्म.
बट ह्या फर्स्ट प्रोडे प्रोजेक्ट असणार असल्यामुळे मला ना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या की मूवी लगेच नाही बनत, खूप अ, कष्ट असतात त्याच्यामागे. आणि अ, मी स्वतःला खूप लकी मानते, कारण पहिलाच फिल्म आहे आणि मला लीड करायचा अ, क- करायची संधी मिळाली. So I was living the dream. So खूप मजा येते.
येस. पण ना अ, कुठेतरी तो संघर्षाचा काळ आणि कर्तव्य हे असतानाही एक रोमॅन्टिक साईडही म्हणजे अर्थात ती बाजूही तुम्हा दोघांची आम्हाला गाण्यांमधनं वगैरे अशी पाहायला मिळाली आहे. पण अ, तुम्हा दोघांचंही ट्युनिंग तेवढं अ, होणं खूप मस्ट असतं. तेव्हा ते तुमचे रोमॅन्टिक सीन किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या खुलून येतात, तुमची केमिस्ट्री मोठ्या पडद्यावर. सो तुमच्या दोघांची पहिली ओळख कुठे आणि कशी झाली आणि आत्ता अ, बऱ्याच इंटरव्ह्यूज नंतर आत्ता फायनली एकमेकांबद्दल काय म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन काय होतं अर्थात पहिल्यांदा भेटले तेव्हा?
अ, मी पहिल्यांदा राजला जेव्हा भेटली तेव्हा माझा वर्कशॉप चालू होता आणि आमचे राम सर जे डायरेक्टर आहेत, अम, त्यांनी म्हटलं की आता हा मुलगा एक येतो आहे, त्याच्याबरोबर करून बघ कसं वाटतंय, बघूया.
<laughs>
बट मला माहिती नव्हतं की हा हिरो असणार आहे फिल्मचा. आणि मग असं करता करता रोज वर्क वर्कशॉपमध्ये आमची अ, ओळख झाली आणि अम, खूप फ्रेंडली होता राज. सो मला एवढा काय असा चॅलेंजसारखा आला नाही की आता ह्याच्याबरोबर कसं काम करू किंवा काय.
बरोबर.
अम, त्याला बराच एक्सपिरियन्स आहे इंडस्ट्रीमध्ये. माझी पहिलीच फिल्म होती, सो मला बऱ्याच गोष्टी त्याच्याकडून शिकायलाही मिळाल्या आणि ॲज अ फ्रेंड त्यांनी मला खूप गाईड पण केलेलं आहे. सो या.
वाव. राज, तिच्याबाबत काय सांगशील? कशी मैत्री झाली?
अ, थोडक्यात अ, ती नावाप्रमाणे तारा आहे. ती रिअल लाईफमध्ये तशीच आहे. अ, चुलबुली आहे थोडी, ती काही टेन्शन घेत नाही, स्ट्रेस घेत नाही. पण मी थोडंसं माझं रिअल लाईफमध्ये पण मी तसा शरणम आहे की थोडंसं शिस्तप्रिय, थोडं टाईम पंक्च्युअलिटी, ठीक आहे, त्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे अ, ती कॅरेक्टर जसं तारा आहे तसंच तिने प्ले केलं. त्याच्यामुळे आमची ट्युनिंग खूप चांगली जमली. इवन आमचे जे लेखक आणि दिग्दर्शक राम सर आहेत, त्यांनी आमचे भरपूर वर्कशॉप घेतले की राज हे प्रत्येक सीनची प्रॅक्टिस करून घेतली की, आणि त्यांचं एकच महत्त्व होतं की राज मला ना अशी ड्रॅमॅ ड्रॅमॅटिकल ॲक्टिंग नको आहे, ठीक आहे, कारण संघर्ष आहे, ही सर्वसामान्यांची कथा आहे, तर प्रॉपर मला एक ना मेथड ॲक्टर पाहिजे.
ओके.
मेथड ॲक्टिंग की इवन तुम्हाला सांगू इच्छितो की मी कुठल्याही सीनमध्ये, not even single स्क्रीनमध्ये मी ग्लिसरीनचा वापर केलेला नाही मॅडम.
वा.
मी जे अश्रू आहेत, तो जो दुःख आहे, जो संघर्ष आहे, तो त्यांनी माझ्याकडे थोडं करून घेतला प्रॅक्टिस. आणि आमची प्रॅक्टिस रोज व्हायची की राज हा सीन आहे, हा सीन तू कसा करू शकतोस किंवा काय करायचं अजून क- कसं बेटर होईल.
हम्म. हम्म.
मग त्यासाठी आम्ही प्रॅक्टिस करायचो, व्हिडिओज बघायचो, अजून वर्कशॉप घेतले सरांनी. त्याच्यामुळे त्यांची भरपूर मेहनत आहे. आज जे तारा आणि शरणम तुमच्यासमोर येत आहेत ते सर्व श्रेय मी माझे डायरेक्टर आणि जे अ, अ, लेखक आहेत अ, राम सरांना देतो.
हम्म. हम्म. पण लीड आर्टिस्ट म्हटल्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळेला आपल्या फिजिकमध्ये थोडेसे चेंजेस करावे लागतात किंवा जसं तुमचं कॅरेक्टर असेल ते कॅरेक्टर पकडायला तुम्हाला एक वेगळी मेहनत करावी लागते. सो तुझ्या बाबतीत अ, कुठेतरी ते थोडंसं असं डॅशिंगनेस आणण्यासाठी किंवा तुला असे फिजिकली काय चॅलेंजेस आले आणि तुला काही चेंजेसही करावे लागले त्यासाठी?
हो, मला भरपूर चेंजेस करायला लागले. तसं मी ॲक्च्युली फिटनेसच्या बाबतीत थोडासा ऑलरेडी पॅशनेट होतो.
हम्म.
कारण एखादा जर एखादा तुम्ही बघता की I P एसचं कॅरेक्टर आहे, तर ते त्या अ, व्याख्येमध्ये तुमचं तुम्हाला बसवता आलं पाहिजे की I P S कसा असतो, कसा दिसला पाहिजे, कसा चालला पाहिजे, कसा बोलला पाहिजे, त्याची चालण्याची style, how to walk, how to stand, तर भरपूर गोष्टी होत्या.
एक्झॅक्टली.
त्या मी प्रॉपर प्रॅक्टिस करून घेतल्या सरांनी. त्याच्यानंतर मला म्हटले की ओके, आता थोडंसं आपण फिजिकवर लक्ष देऊया.
हम्म.
त्याच्यानंतर याच्यामध्ये I think तीन शेड्स आहेत माझ्या. त्याच्यामुळे नंतर मग रिअल एक क्लायमॅक्स आहे, तो मी आता रिव्हील करणार नाही. त्याच्यामध्ये अ, हा टक्कल करायचं होतं, तर मला म्हणले की आपण मेकअपने करूया.
हम्म.
तर म्हटलं नाही सर, कॅरेक्टर रिअल आहे ना. तर मग मी रिअलमध्ये केस वपन करून प्रॉपरली तो कॅरेक्टरला प्ले केला आहे. अशा भरपूर शेड्स आहेत आणि त्याला मी जस्टिस दिलं असं मला वाटतं आहे. तर राम सरांनी भरपूर मेहनत घेतली. तीन ते चार शेड्स त्याच्यामध्ये माझ्या आहेत. सो प्रॉपर शेडला प्रत्येकाने सरांनी गाईड केलं की राज असं करायचं आहे, प्रॉपर प्रॅक्टिस करूया, हे कॅरेक्टर स्टडी कर, हा आता कॅरेक्टर वेगळा आहे. आणि कधी कधी काय होतं की स्केड्यूल उलटं किंवा सुलटं लागायचं की हा आता हे कॅरेक्टर तुला पकडायचं आहे, परत ते सोडायचं आणि परत दुसरं कॅरेक्टर पकडायचं.
हम्म.
त्याच्यामुळे थोडंसं तारा तारेवरची कसरत झाली, पण ठीक आहे. अं, राम सरांनी खूप प्रॅक्टिस करून घेतली, सो काही एवढा प्रॉब्लेम आला नाही आहे.
पण या सिनेमाच्या निमित्ताने कुठल्या I P S ऑफिसरला पर्सनली जाऊन भेटता आलं किंवा तू आता लॉयर प्रोफेशनली आहेस, सो तू ऑब्झर्व केलं असशील काही गोष्टींना, काही I P S ऑफिसर्सना रिअल लाईफमध्ये, सो ते तुला इथे उपयोगी पडलं किंवा स्पेसिफिकली जाऊन तू त्यांना भेटलास?
हो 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 हो, भरपूर. म्हणजे जेव्हा मला म्हटले की सर की राज तुला I P एसचं कॅरेक्टर प्ले करायचं आहे, किरदार तुला प्ले करायचं आहे, तर मी भरपूर व्हिडिओज, नंतर दोन तीन I P S अधिकाऱ्यांना भेटलो पण मी, की इवन ते त्यांची वॉकिंग स्टाईल, चालण्याची स्टाईल, बसण्याची स्टाईल, हे प्रॉपर स्टडी केलं भरपूर. मी अ, अजून तीन I P S ऑफिसरांना भेटलो. एक नागपूरच्या I P S officer, मी नाव घेऊ शकत नाही काही प्रोटोकॉल असल्यामुळे.
सो भरपूर I P S ऑफिसरला भेटलो, त्यांनी मला मार्गदर्शन केलं की राज नाही असं आहे, ओके, चालण्याची स्टाईल म्हणजे जेव्हा तू I P S नसतो तेव्हा तू एक कॉमन माणूस आहेस, कॉमन मुलगा आहे, तेव्हा तुझी चाल, तुझी लकब कशी पाहिजे, चेहऱ्यावरचे हावभाव, बॉडी लँग्वेज ती गरिबी दिसली पाहिजे.
हं. राइट.
पण जेव्हा तू त्या लालबत्तीच्या गाडीतून उतरतो आणि जेव्हा तुझं I P एसचा अटायर तू कॅरी करतोस, तर you should look like I P S officer proper वाटला पाहिजे.
हं.
तशा काही भरपूर गोष्टी आहेत, त्या मी भरपूर केल्या आणि भरपूर मला तीन I P S ऑफिसरांचं मार्गदर्शन लागलं, त्याच्यामुळे मी त्यांना ते स्पेशल thanks बोलू शकतो.
हं. वॉव! वॉव! आर्या, तुला असे काही वेगळे बदल, कारण तू मगाशी म्हणालीस की आर्या एक बबली गर्ल आहे सो रिअल लाईफमध्ये, सो हे कॅरेक्टर पकडताना तुला काहीतरी वेगळे चेंजेस तुझ्या स्वभावात आणावे लागले किंवा एक मॅच्युरिटी वेगळी दाखवावी लागली, त्यासाठी अर्थात तुम्ही वर्कशॉप्स केलेत बरेच, तुम्ही आत्ता म्हणालेत, पण तरी तू पर्सनली असे काय चॅले चॅलेंजेस एक्सेप्ट केले आणि ते पूर्ण केलेस या कॅरेक्टरच्या निमित्ताने?
अ, ह्या कॅरेक्टरसाठी मला बरेच असे मेजर काही बदल करायची गरज नाही पडली. बट फर्स्ट जी से शेड आहे ताराची, ती मी एकदम अ, सहज निभा निभावली, कारण ती मी इन रिअल लाईफ आहे. बट तिच्या नंतरच्या ज्या फेजेस होते, अम, जे अम, बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की तिचं लग्न होते किंवा अम, तिच्या पुढे तिच्या लाईफमध्ये कसे ट्विस्ट अँड टर्न्स येतात आणि त्याच्यावरती ती किती इमोशनली हँडल करते, तो इमोशन्सवाला जो पार्ट होता ना, तो क्रुशल होता माझ्यासाठी.
हं, हं.
बट लहानपणीपासूनच अ, मी अशी थोडीशी नखरेवाली आणि अशी जिद्दी अशी मुलगी आहे. सो मी रडायला मला खूप असं लगेच येते रडू.
हं.
सो ती एक चॅलेंज ती पण अशी लगेच निघून गेली आणि मजा आली हे कॅरेक्टर प्ले करताना, कारण अम, खूपच अ, जास्ती फन कॅरेक्टर होतं. सो या.
हं. येस. पण ह्या सगळ्यात आता लग्नाचा विषय तुम्ही काढलात म्हणून इंटरकास्ट मॅरेजवर अ, असं भाष्य केलेलं आहे का? आणि ते अर्थात हा खूप सेन्सिटिव्ह विषय ठरतो प्रत्येक वेळेला, कारण प्रत्येकाच्या घरातली अ, परिस्थिती वेगळी असते, प्रत्येकाची एक मेंटॅलिटी वेगळी असते. सो ह्या सिनेमातनं भाष्य करताना पण तुम्हालाही दोघांवर एक दडपण असेल की आपण त्या गोष्टी पोर्ट्रे करणार आहोत. सो ते इंटरकास्ट मॅरेजबद्दल एक्झॅक्ट सिनेमामधनं कशा प्रकारे दाखवायचा प्रयत्न केला आहे, किंवा अ, तुम्ही म्हणतात तसं की ह्याच्या आधी बरेच सिनेमे येऊन गेलेले आहेत इंटरकास्ट मॅरेजवर किंवा त्या गोष्टीवर भाष्य करणारे असे, ती लव्ह स्टोरी दाखवताना अर्थात. सो तुमच्या सिनेमातून काय वेगळं पण त्याच्यातनं दाखवलं जाणार आहे?
अं, मला तर हेच सांगायला आवडेल का की अ, एका विषयावरती फक्त भाष्य केलेलं नाही माझ्या फिल्ममध्ये. अ, बरेच असे अ, सामाजिक विषय आहेत ज्याच्यावरती भाष्य केलेलं आहे. अ, जे तुम्ही सांगितलं, मेन्शन केलं आहे ते तर आहेच, बट माझं जे कॅरेक्टर आहे त्याला घेऊन जे एक भाष्य केलेलं आहे ते मला एक अ, ती स्टोरी खूप आवडते. कारण अम, असं असते ना की मुलींना त्यांचा लाईफ पार्टनर चूज करायची फ्रीडम नसतो.
राईट.
ओके, त्याच्या आईबाबांना अ, त्यांचा त्यांच्यासाठी नवरा म्हणजे तुझ्यासाठी नवरा तर आम्हीच शोधणार, अशा टाईपचा जो अ, विचार आहे त्याच्यावरती पण एक थॉट पुढे ठेवलेले आहे आहे ह्या फिल्ममध्ये आणि तो मला थॉट खूप जास्ती आवडतो, कारण जर आईबाबांनी त्या मुलीचा डिसिजन घेतला तिच्यासाठी, तिच्या फ्युचरसाठी, तर तिच्या लाईफमध्ये किती किती अप्स अँड डाऊन्स येतात, किती चॅलेंजेस येतात, ते पण दाखवलं गेलं आहे. So really nice.
Raj, intercaste मॅरेजबद्दल आत्तापर्यंत एवढ्या वे- वे- वेळा हा विषय प्रेक्षकांसमोर मांडला गेलाय, पण तुमच्या सिनेमातून काही वेगळेपण किंवा एक वेगळ्या प्रकारे कसं अ, प्रेक्षकांना तुम्ही अपील करणार आहात?
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ऊत या चित्रपटाच्या माध्यमातून समाजातील विविध ज्वलंत विषयाला आम्ही हात घातलेला आहे. Not only intercaste, समाजामध्ये जे विदारक वास्तव आहे, जे घडतंय त्याच्याकडे आपण सर्रास दुर्लक्ष करतो आहे एक सुजाण नागरिक किंवा सज्ञान नागरिक म्हणून. तर एक भरपूर फ्रेम, प्रत्येक फ्रेममधून आम्ही एक चांगला मेसेज दिलेला आहे. मग तो समाजव्यवस्था असेल, भाषावाद असेल, प्रांतवाद असेल किंवा मग आर्थिक विषमता असेल, अशा भरपूर गोष्टी आहेत. आणि आजकालचं तुम्ही बघू शकता की मॅडम की आजकालचा तो तरुण वर्ग आहे तो भरकटलेला आहे महाराष्ट्रातला, तो दिशाहीन झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आमची प्रत्येक फ्रेम ही काही ना काही मॅसेज देऊन जाते, not only intercaste, कारण फिल्मचा जॉनरच वेगळा आहे की ऊत भावनांचा संघ भावनांचा उद्रेक. त्याच्यामुळे जोपर्यंत माणसाच्या भावना कंट्रोलमध्ये आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण भावनांचा उद्रेक झाल्यानंतर तो विस्फोट होऊ शकतो. आणि ऊत ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की not don't take wrong meaning of word negative, आपण त्याला पॉझिटिव्ह घेऊ शकतो. की प्रत्येक माणसाला व्यसन असतं, की जरुरी नाही की प्रत्येकाला वाईट गोष्टींचं व्यसन असू शकतं, काही काहींना वाचनाचं पण व्यसन असू शकतं, काही काहींना व्यायामाचं व्यसन असू शकतं.
हम्म. हम्म.
तसं ऊत ह्या शब्दाची शेड आपण एक पॉझिटिव्ह घेतो आहे. तर समाजातले भरपूर विषय यांना आपण हात घातलेला आहे. इव्हन आम्ही असं बोलू शकतो की चित्रपटगृहातून जेव्हा प्रेक्षक बाहेर पडतील त्यातनं जर पाच किंवा दहा पर्सेंट जरी काही समाज प्रबोधन झालं तर आमच्या चित्रपटाचं सार्थक झालं असं मी बोलू शकतो.
हम्म. वा.
कारण प्रत्येक शेड, प्रत्येक विषयाला आम्ही ज्वलंत हात घातला. इव्हन आम्ही तुमच्यामधून सांगू इच्छितो की ऊत या चित्रपटाच्या माध्यमातून समाज सुधारण्यासाठी आम्ही एक मान मारलेली एक सनसनीत चपराक आहे आणि त्याची गुंज एकवीस नोव्हेंबरला तुम्हाला ऐकायला मिळेल असं मी बोलू शकतो.
वा. अर्थात पण अ, आपण ह्या विषयावर जर भाष्य केलं, कारण तुमच्या सिनेमात बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही आत्ता म्हणालात, आर्थिक विषमता असेल, प्रांतवाद असेल किंवा इंटरकास्ट मॅरेज असेल, ह्याच्यावर अ, चर्चा झालेली आहे किंवा ह्याच्यावर तुम्ही भाष्य केलेलं आहे. पण अजूनही ॲज अ ह्युमन म्हणून तुम्हाला असं वाटतं का की हे सतत विषय अजूनही या शतकात मांडावे लागतात as a as a person म्हणून, की हे विषय अजूनही प्रेक्षकांसमोर यावेत सतत आणि त्याच्याविषयी सांगावं लागावं अशी परिस्थिती? कारण आत्ताही तुम्ही म्हणालास की आत्ताचा यूथ, आत्ताची एक मेंटॅलिटी लोकांची वेगळी आहे, कदाचित गावखेड्यात अजूनही ती मेंटॅलिटी असू शकते, पण ती कदाचित सिनेमाच्या माध्यमातून दरवेळेला अ, मांडण्याचा प्रयत्न होतो आणि प्रेक्षक अ, तेवढं सिरियसली घेतात किंवा त्या माध्यमाकडे असं बघतात. सो अजूनही ह्या गोष्टी सिनेमाच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवाव्या लागतात, त्याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
खरं तर मॅडम, हे बोलताना खूप वाईट वाटते की हे महाराष्ट्राचं आणि भारताचं दुर्भाग्य आहे की आपण फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोनच दिवशी आपण भारतीय असतो. बाकी इतर दिवशी आपण वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये विभागलेलो असतो, वेगवेगळ्या विषयांमध्ये आपण विभागलेलो असतो.
हं.
ठीक आहे. सो सांगायचा मुद्दा असा आहे की आजही अशा बऱ्याच घटना आज घडत आहेत. ठीक आहे. आता ॲज अन ॲडव्होकेट मी बघतो पोलीस स्टेशनला किंवा समाजामध्ये अशा भरपूर गोष्टी दाबल्या जातात, त्या समाजापुढे येतच नाही आहे.
हं. हं.
मग तो महिलांवर होणारा अन्याय अत्याचार असेल की अशा भरपूर गोष्टी आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जसं आपण म्हणतो की चित्रपट हा समाजाचा चौथा आधारस्तंभ आहे, तर नुसतं मनोरंजन न करता करता या चित्रपटाच्या माध्यमातून आपण काय प्रेरणा देतो आहे समाजाला किंवा आपल्याकडनं काय देणं लागतं समाजाला, कारण माणूस म्हणून आपण ज्या समाजात जन्मतो त्या समाजाचं आपलं काही ऋण लागतं, ते आपल्याला फेड फेडता आलं पाहिजे. तर मी एक माध्यम निवडलं की ठीक आहे, चित्रपटाचा इम्पॅक्ट लवकर पडतो आणि आमचा मेन उद्देश हा तरुण वर्ग आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की जसं तुम्ही मगाशी म्हणालात की वेगवेगळे विषय आपण मांडलेले आहेत. इथे आपण लहानपणाची जिद्द दाखवलेली आहे. ग्रामीण भागातलं जे विदारक वास्तव आज घडतंय त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं की असे भरपूर I P S officer आज कार्यरत आहेत, कामात आहेत, असे भरपूर नावं मी घेऊ इच्छितो. इवन आता दोन तीन महिन्यापूर्वीच नियतीचं असं काय असेल की आम्ही ही काल्पनिक स्टोरी बनवली, पण ती समाजात घडलेल्याच घटना, त्या दोन तीन घटना अशा आता घडल्यात, मी त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, पण अशा घटना आजकाल घडतात.
ओके.
त्याला कुठेतरी एक आपण एक लोकांना एक म्हणतात ना की एक मेसेज दिला पाहिजे, हे कुठेतरी स्टॉप झालं पाहिजे.
हं.
मग ते काही कुठल्याही गोष्ट असेल, मग ते महिलांवरचे अन्याय अत्याचार असतील, समाजामधली विषमता असेल, भाषावाद असेल, प्रांतवाद असेल, त्या गोष्टी थांबणं हा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. त्याच्यामुळे आमचा पूर्ण फोकस हा ॲक्च्युली फेस्टिवलसाठी होता की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पोचावा आणि फुल नासी फुलाची पाकळी अगर पाच पर्सेंट तरी थांबलं, मी तुम्हाला मगाशी बोलता बोलता बोललो की तर आम्हाला एक चांगलं वाटलं की बाबा ठीक आहे, आम आमचा मेसेज हा लोकांपर्यंत पोहोचला आणि तो लोकांनी आत्मसात केला, हे आम्ही बोलू शकतो.
हं. वाह! आर्या, तुला विचारेन कारण अ, गाणीही पाहिली आम्ही सिनेमाची. सो डान्सची किती आवड आहे आणि अ, सिनेमात डान्स करताना असं स्पेसिफिकली तुला शिकावं लागलं की डान्सची तुला आवड आहे त्याच्यामुळे ते इझिली होऊन गेलं?
ॲक्चुअली लहानपणीपासूनच डान्सिंग आणि सिंगिंगची दोन्हीची खूप आवड आहे आणि अ, ह्या क्षेत्रामध्ये यायचं झालं तर अ, डान्स तर यायलाच पाहिजे. <chuckles> तर मला पहिल्यापासूनच आवड असल्यामुळे माझ्यासाठी ते कठीण नाही गेलं, जे पण रिहर्सल्स वगैरे होते आणि हे सगळं.
<laughs>
बट शूटिंगच्या वेळी खूप मेन लीड कॅरेक्टरवाली फीलिंग तर मी खूप घेतली आहे, कारण cameras on me, spotlight on me, ते खूप जास्ती एन्जॉय केलं मी. आणि माझ्यासाठी एक टास्क नव्हता, ते मी ॲक्च्युली ते जगत होती खरंच, कारण ते एक अ, लहानपणीपासून स्वप्न होतं जे पूर्ण होत होतं माझं.
हं, हं, हं.
So it was fun. <chuckles>
हं. झिंग-झिंग जे गाणं अ, आलं आणि त्याच्या त्याच्या काही स्टेप्स बघितल्या, ते जर बघितलं तर खूप फनी आणि छान फन लव्हिंग असं गाणं आहे. कुठेतरी ना एक रावडी अवतार त्याच्यात पाहायला मिळतो. सो ते साऊथ कुठेतरी बघितलेलं आहे का साऊथ फिल्म्सचं किंवा एखादं साऊथ फिल्म बघून ती स्टाईल अडॉप्ट केली असं आहे का राज?
नाही, ॲक्च्युली काय झालं, टू बी व्हेरी फ्रँक, मगाशी सांगितलं की ह्या चित्रपटात थोडंसं मी खूप गरीब दाखवलेलं आहे, ठीक आहे. आणि हे जे सॉन्ग आहे ही प्रत म्हणजे असं दाखवलं आहे की ही प्रत्येक वेळी ही मला विचार करत असते सारखी, अरे मला शरणमवर ही जीवापाड प्रेम करत असते की शरणम मला भेटेल की नाही मला माहीत नाही. ही सारखी शरणमच्या नावाची स्वप्न रंगवत असते. तर थोडंसं म्हटलं की सर म्हटले की राज थोडंसं आपण एक त्याला एक हिरोजमचा टच देऊया, थोडंसं एक आपण फ्रीडम घेऊया, फिल्मी फ्रीडम घेऊया आणि तुला वेगवेगळ्या लुकमध्ये मला कसं तुला ॲज अन हिरो प्रेझेंट करता येईल, त्या अनुषंगाने मग सरांनी प्रॉपर विचार केला.
हं. हं.
त्याच्यानंतर मग आमचे जे डान्स कोरिओग्राफर आहेत जीत सिंग, त्यांनी खूप मेहनत घेतली. टू बी व्हेरी फ्रँक की dancing is not my cup of tea. Me dance मी पण मला ह्या फिल्मने नाचवलं, ठीक आहे.
<chuckles> तर तुझं ड्रास्टिक चेंज आहे. लॉयर, अभिनेता आणि then डान्सर.
हां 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 तर मला डान्सिंग जमत नव्हती, पण मी प्रॅक्टिस केली.
<chuckles>
सरांनी पण माझ्याकडे भरपूर मेहनत घेतली, हिने पण मला चांगलं कोऑपरेट केलं. पण माझी तारा तारेवरची कसरत अशी व्हायची की मला डान्स पण करायचा आहे आणि लिपसिंग पण लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळे मग ते तिकडे लिपसिंगकडे लक्ष गेलं तर डान्स स्टेप हुकायचो आणि डान्स स्टेपकडे लक्ष गेलं की ते लिपसिंग, मग मी खूप ओरडा खाल्ला सेटवर.
ओके.
पण ही मस्त यायची प्रॉपरली, हा काय डान्स स्टेप करून मोकळी व्हायची. मला ते रात्री रात्री बसून बेरात्री बसून गाणी ते पूर्ण लिपसिंग करायचे आहेत, परत स्टेप्स लक्षात ठेवायचे आहेत.
हं.
त्याच्यानंतर मग सहनिर्माता असल्यामुळे ते बजेटिंगचं पण मला बघायचं आहे, त्याचीही तारांबळ आहे.
बापरे!
म्हणजे माझी सगळी माझा थोडक्यात उतच निघाला असं बोलू शकतो आपण.
हं.
<laughs> भरपूर गोष्टी आहेत.
<laughs>
Thank you.
अर्थात, अर्थात. पण हा सिनेमा लवकरच आता प्रेक्षकांच्या भेटीला येतोच आहे आणि वेगवेगळ्या छटा अ, प्रत्येक कॅरेक्टरच्या तुम्हाला पाहायला मिळतीलच. आणि ऊत हा सिनेमा अ, अनेक फिल्म फेस्टिवलमध्ये नावाजला गेलेला आहेच, पण आत्ता मोठ्या पडद्यावर येतोय. सो तुमचाही रिस्पॉन्स त्यांना कसा मिळतोय हे त्यांनाही जाणून घ्यायचं आहे. जाता जाता आमच्या लाडक्या प्रेक्षकांना या सिनेमासाठी अपील कसं कराल? कारण ऑलरेडी फिल्म फेस्टिवलमध्ये तुम्हाला एक अंदाज आलाच असेल की प्रेक्षकांना किती आवडतोय किंवा ज्युरीज मेंबर्सना किती आवडतोय. सो आत्ता थेट प्रेक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवताय, सो त्यासाठी एक अपील कराल.
माझ्या सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना, लाडक्या प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे की आम्ही दोघेही नवोदित कलाकार आहोत. आम आम्हाला कुठलीही पाठबळ किंवा पार्श्वभूमी नाही आहे. आम्ही स्वबळावर संघर्ष करत इथपर्यंत पोहोचलो आहोत. आणि ऊत हा चित्रपट साता समुद्र पार अनेक पुरस्कारांचा डंका वाजवलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटते की आजकाल मायबाप रसिक प्रेक्षक हे सज्ञान आहेत. तुमच्यासाठी एक नवीन स्टोरी, नवीन काहीतरी कन्सेप्ट, एक नवीन चेहरे तुमच्यासमोर येत आहेत. त्या सुंदर पाच गाणी आहेत. अजय गोगावले सरांनी गायलेली गाणी आहेत, नंतर हरिहरन सरांनी गाणी गायलेली गाणी आहेत, नंतर आदर्श शिंदे साहेबांनी गायलेली गाणी. असं एक सुंदर एक प्रॉपर असं एक प्रॉपर फिल्म आपण घेऊन येतो आहे.
वाह!
म्हणजे फिल्म हसवत हसवत विचार करायला लावते. तर नक्की तुम्ही एकवीस नोव्हेंबरला पहा, हीच तुम्हाला एक नम्र विनंती आहे. आणि ह्या नवोदित कलाकारांनी संघर्ष इथपर्यंत केला आहे, त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत तुम्ही नक्की पोहोचवाल, यात काडी मात्रही शंका नाही.
आर्या?
अ, मी हेच सांगेन की अ, येत्या एकवीस नोव्हेंबरला फिल्म रिलीज होते आणि जेनझी क्राऊड तुम्ही जाऊन नक्की बघावी, कारण यंग यूथसाठी खूप सुंदर मेसेज दिलेला आहे ह्या फिल्ममध्ये आणि माझी पण पहिलीच फिल्म आहे. जर तुम्हाला मी आवडली असेल तर अ, तुम्ही आवर्जून जाऊन अ, माझी नवीन येते फिल्म नक्की बघावी थिएटरमध्ये जाऊन. सो या.
येस. काय बोलायचं राज? आता बोलत होतास.
अजून एक छोटंसं आहे की एक एक वकील I P S वर्दीमध्ये कसा दिसतो हे पाहण्यासाठी तुम्ही नक्की जा.
हां. <laughs> येस, ते जे काय माझे ते पर्सनलही अनुभव असतील किंवा पर्सनल काही गोष्टी असतील ज्या तू ऑब्झर्व केलेल्या असशील कदाचित तुझ्या रिअल फील्डमधनं आता या ऑनस्क्रीन फिल्ममध्ये दिसताना.
<laughs>
सो नक्कीच ते प्रेक्षकांना बघायला आवडतील आणि तुमची ही पहिलीच फिल्म आहे, पहिलाच सिनेमा आहे. सो त्यासाठी तुम्हाला ऑल the very best. अशा भरपूर संधी तुमच्यापर्यंत येऊ दे, तुमचा संघर्ष असाच पुढे सुरू राहू देत, कारण तेव्हाच तुम्हाला नवी संधी मिळेल. सो त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचे आणि पुन्हा एकदा all the very best. Thank you, thank you.
Thank you, thank you so much.